आषाढी यात्रेनिमित्त विठुनामाचा जयघोष करत श्री क्षेत्र पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी छत्रपती संभाजीनगर शहरातून एसटीने यात्रा काळामध्ये 110 बसेस सोडण्याचं नियोजन केलं आहे. कोणत्याही गावातून 44 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातूनच एसटी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक आणि प्रवाशांनी आगारामध्ये संपर्क साधावा असं आवाहन एसटी महामंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. एकीकडे पावसाची दमदार सुरुवात झाल्याने बळीराजा सुखावला असून पेरणीच्या कामाची तयारी देखील करत आहे. पेरणीनंतर वारकरी शेतकरी विठुरायाच्या जपनामामध्ये मग्न होणार आहेत. दुसरीकडे पंढरीच्या वारीची तयारी देखील एसटी प्रशासनाच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. आषाढी यात्रेनिमित्त विठुनामाचा जयघोष करत श्री क्षेत्र पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी छत्रपती संभाजीनगरमधून एसटीने यात्रा काळामध्ये 110 बस सोडण्याचे नियोजन केलं आहे. विशेष म्हणजे यंदा कोणत्याही गावातून 44 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातूनच एसटी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी आगारामध्ये संपर्क साधावा असं आवाहन देखील एसटी महामंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर याशिवाय पैठण, सिल्लोड, गंगापूर, सोयगाव, कन्नड, वैजापूर अशा 8ही आगारांमधून तब्बल 110 बस सोडण्याचं नियोजन करण्यात आलंय. एसटी महामंडळाच्या वतीनं वारकऱ्यांच्या प्रवासासाठी प्रत्येक आगारातून बसची सोय उपलब्ध करून दिली जात आहे. मध्यवर्ती बसस्थानक आणि सिडको बसस्थानकामध्ये दोन्ही ठिकाणी विशेष तंबू टाकून वारकऱ्यांना सुविधा दिली जाणार आहे. भाविकांचा 44 सदस्यांचा ग्रुप तयार झाला की लगेच बस सोडली जाणार आहे. एका पाठोपाठ बस सोडण्याचं नियोजन असल्याने भाविक प्रवाशांना बस स्थानकातून पंढरपूरला जाण्यासाठी सहज बस उपलब्ध होणार आहेत. पंढरपूरला जाणाऱ्या प्रत्येक बसमध्ये महिला आणि ज्येष्ठ नागरिकांची प्रवासाची सवलत ही कायम असल्याचं एसटी प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय.